सर नमस्कार.
नमस्कार.
आपल्याकडे घोडेगाव हद्दीमध्ये अ, ग्रामपंचायत कार्यालयामध्ये काल पोखरकर अ, अशा एका व्यक्तीचा मृत्यू झाला वगैरे, या संदर्भात आपल्याकडे अ, काही दाखल आहे का आणि काय प्रकार आहे सगळं?
हा सर, प्रकार असा आहे, श्री गणेश दत्तात्रय पोखरकर यांनी काल घोडेगाव पोलीस स्टेशनला अकस्मात मयताची खबर दिलेली आहे. पोलिसांनी बी एन एस कायदा बी एन एस एस कायदा एकशे चौऱ्याण्णव कलमान्वये अकस्मात रजिस्टर नंबर एकोणसाठ ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये प्रकरण दाखल करून घेतलेलं आहे. सदर ठिकाणी यातील मयत दत्तात्रय किसन पोखरकर यांना नोटीस देण्यात आलेली होती आणि त्या नोटीसच्या अनुषंगाने ते ग्रामपंचायतला गेले होते. त्या ठिकाणी त्यांना त्रास झाला आणि त्यानंतर त्यांना दवाखान्यात नेलं असता ते अ, मयत झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केलेलं आहे. सदरबाबत पोस्टमॉर्टम झालेलं आहे. सर्व अहवाल येणे अद्यापपर्यंत अप्राप्त आहे आणि याच्या संबंधात अ, जे काही कोणाचं तक्रारी म्हणणं असेल ते आम्ही अभिलेखावर नोंदवून घेणार आहोत आणि पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत.
काय नाव आहे तुमचं?
शारदा दत्तात्रय पोखर.
अ, हा जो सगळा प्रकार झालेला आहे वगैरे कुठे झालाय आणि काय नक्की प्रकार आहे?
ग्रामपंचायतीत झालं.
कधी झालाय?
काल साडे साडेबाराच्या दरम्यान.
कशावरून झालंय वगैरे काय?
आम्हाला एक नोटीस आलं होतं ग्रामपंचायतीला. सागर घोलप म्हणून एक व्यक्ती आहे, त्याने अं, हे दिलं होतं, लेटर दिलं होतं की आम्हाला ह्या ह्या करंजुदेव गट number one eight nine oblique two चे जे काही खाते हे सभासद आहेत त्यांच्या नोंदी रद्द करण्यात यावा असं त्यांचं लेटर होतं. ग्रामपंचायतीने आम्हाला विचारणा न करता डायरेक्ट त्यांनी नोटीस पाठवलं आम्हाला, म्हणून आम्ही त्याची विचारणा करायला गेलो.
हे सगळं होत असताना तुम्ही स्वतः तिथं होता?
मी स्वतः तिथे होते. माझ्या मिस्टरांना अटॅक आला तेव्हाही मी तिथेच होते, कारण प्रेशरने सगळे बोलत होते.
कोण बोलत होतं असं?
सगळेच बोलत होते, उपसरपंच होते, सरपंच होते, त्या मॅडम काय त्या हा ग्रामविकास अधिकारी होत्या, परत एक सदस्य होता कोण.
हा सगळा जो प्रकार आहे कधीपासून चालू आहे वगैरे?
हा प्रकार काहीच नाही अजून, त्याला काही प्रॉब्लेम नव्हता आम्हाला अजूनपर्यंत. आम्ही कन्व्हेन्स डीड केलेली आहे, फक्त आम्हाला ते सबमिट करायची होती, पण चाललं होतं थोडंसं आमचं रेंगाळत गेलं. आमच्या नणंदबाई गेल्या त्याच्यामध्ये, आम्ही त्यामुळे आमचं ते थोडं डिले झालं करायला, नाहीतर आमचं ते होत होतं. कन्व्हेन्स डीड फक्त त्यांना द्यायची होती. आमच्या नोंदी अगोदरच्या नऊ वर्षापूर्वीच्या आहेत. आम्ही कर सुद्धा त्याचा लिगली भरत होतो.
पहिली.
माझं एवढंच म्हणणं होतं त्यांना की आमच्यातला कोणी सभासद असेल त्याने जर आमची तक्रार हे केली असती ना, आम्ही त्याला मान्यता दिली असती. बाहेरची व्यक्ती येते आणि ह्या लोक ग्रामपंचायत त्याच्यावर डिसिजन घेतात, ह्या गोष्टीचा मला जास्त हे आणि त्या त्या टेन्शननी माझे मिस्टर गेले.